वैदू समाजाच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील मढी येथे वैदू समाज सामाजिक परिवर्तन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणचे वैदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैदू समाज स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ करण्यात यावे, वैदू भवनासाठी तीर्थक्षेत्र मढी, जेजुरी, माळेगाव, राजेदेऊळगाव या ठिकाणी वैदू भवनासाठी जागा मिळावी, ॲट्रॉसिटीसारखे कवच वैदू समाजासाठी संरक्षण मिळावे, जातीचे दाखले मिळवण्यासाठी एकोणीसशे एकसष्ट कायदा शिथिल करून घरपोच दाखले मिळावेत, अशा विविध मागण्यांसंदर्भात परिवर्तन मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात आली. तसेच वैदू समाज सामाजिक परिवर्तन मेळाव्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देण्याचा निर्णय एकमुखाने मेळाव्यात घेण्यात आला. वैदू समाजाच्या न्याय हक्कासाठी कोणता पक्ष लढेल त्या पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय परत एकदा वैदू समाजाची बैठक घेऊन घेण्यात येईल, अशी घोषणा देखील यावेळी करण्यात आली. यावेळी वैदू समाजाच्या वतीने आमदार निलेश लंके यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश समन्वयक ॲडव्होकेट अरुण जाधव, आमदार निलेश लंके, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक मारुती शिवरकर, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते शिवाजी ढवळे, वैदू समाज परिवर्तन मेळावा नियोजन समिती महाराष्ट्र अध्यक्ष लेखक बाबा चव्हाण, वैदू समाजाचे मार्गदर्शक दशरथजी हटकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष नारायण शिंदे, पत्रकार नागेश शिंदे, प्रकाश वैदू, निशाताई वैदू, राजू वैदू, मानवेंद्र वैदू, मेळावा नियोजन समितीचे विनोद पवार, गोविंद शिंदे, बाबासाहेब लोखंडे, इंजिनियर नारायण धनगर, तुकाराम शिंदे, माजी नगरसेवक राजू लोखंडे, समाजसेवक डॉक्टर स्वामी शिरकुल, ज्योतिताई दौलत शिंदे, नगरसेवक अजय अंबादास शिवरकर, नगरसेवक सुरेश गुडे, कृष्णा वंटणकर, रमेश शिंदे, संजय धनगर, राहुल शिंदे, पत्रकार सुरेश लोखंडे, राष्ट्रवादी नगर शहर जिल्हा उपाध्यक्ष सुरज शिंदे, राहुल शिंदे, समाजसेवक ताया लोखंडे, दुर्गादास गुडे, शुभम शिंदे, बाळासाहेब लोखंडे, विशाल घोरपडे, सरपंच शंकर विजेवाडी, सरपंच रसुलभाऊ शिंदे, जिल्हाध्यक्ष नियोजन समिती संजय लोखंडे आणि हजारो समाज बांधव परिवर्तन मेळावा प्रसंगी उपस्थित होते.
पण आपले मुलं बाळं उद्या आज आपण आई वडील आपले भीक मागत असताना आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. परंतु मित्रांनो, मला एवढं सांगायचंय की समाज चळवळी काम करीत असताना आता आमच्यासारख्या तरुण मुलांना किती त्रास होत असेल, त्या संघटनेला गोळा करीत असताना समाजातला एक एक माणूस गोळा करीत किती त्रास होत असेल, पण सामाजिक चळवळीतल्या काम करीत असताना आपल्या समाजाचे जातपातीचे प्रमुख आहेत, त्यांनी पण सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे, एवढी आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही तुमचे लेकरं आहोत, आम्हाला वाटतं आमचे जातपाती प्रमुख आमच्याबरोबर यायला पाहिजे, पण भूमिका त्यांची वेगळी असेल, शेवट आम्हाला पर्याय नाही, आम्हाला कायद्यावर बोट ठेवून काही गोष्टी करावं लागतील आणि चळवळ निर्माण करावं लागेल. परंतु तर समाजातल्या आपल्या समाजाचे पंच लोक असतील, आपण त्यांचा मानपान ठेवून यासाठी ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. त्या कार्यक्रम करीत असताना तरुण मुलांनी आपले बुजुर्ग लोक लोक त्या ठिकाणी आम्ही सन्मानाने या ठिकाणी आपण स्टेजवर आणलं आणि थोड्या वेळ त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करतोय आणि नंतर आपल्या त्या तरुण मुलं ते तरुण मुलं पंच लोक जे कोणी असेल त्यांचे लेकरं असतील, त्यांचे नातू असतील किंवा जातीतले लेकरं असतील, हे जर पुढे गेले पंच मेंबर किती स्वाभिमान वाटत, त्यांना अभिमान वाटत नाही. मामा, आपले मुलं जर पुढे गेले तर आनंद वाटत नाही आपल्याला. त्यासाठी निर्णय तुम्ही सगळ्यांनी भूमिका एकच घ्यायची, आपल्या समाजाच्या पुढं आपल्या समाजाची मुलं पुढे गेले पाहिजे, ही भूमिका ठरवा. एवढे हिरिरीने सर्व आपले कार्यकर्ते ही कार्यक्रम पार पाडत असताना आम्ही गेल्या तीन महिन्यापासून जे प्रयत्न करतोय, त्या तीन महिन्यापासून आमचे नगर जिल्ह्यातले जेवढे कार्यकर्ते आहेत आणि बाहेरचे जिल्ह्यातले सुद्धा आमच्या सहकार्याच्या भूमिकेमध्ये सर्वजण येत होते. त्या ठिकाणी मी त्या कष्ट करणाऱ्या
सगळ्यांचा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करेल. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी आहे, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये शिकलेले अधिकारी, पदाधिकारी, नोकरदार, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे साहित्यिक, विचारवंत, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, शासकीय कर्मचारी, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करणारे अनेक माणसं, जबाबदार पदाधिकारी, समाजामध्ये गेली अनेक दिवसापासून समाजाला एकत्रित ठेवणारे जात पंचायतीमध्ये सगळे जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. खरं तर मी मगापासून पाहतोय, खरं तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की संख्येने जरी लहान असलो आपण तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची एक गोष्ट असेल, समाजाने संघटित राहणं. ज्या समाजाची संघटना मजबूत, ज्या समाज एकत्रित राहतो, संघटित राहतो, ज्या समाजाची ताकद मजबूत, त्या समाजाची प्रगती होती. संख्येने जरी मोठा असला, तो एकत्रित नसला तर त्या ठिकाणी मित्रांनो त्या समाजाला किंमत नाहीये. आपण सगळेजण एकत्रित आहात. खरं तर आपल्यामध्ये बरेच विचारवंत आहेत आणि अनेक समाजामध्ये गेली अनेक दिवसापासून समाजामध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की सध्याची परिस्थिती खूप भयानक आहे, सध्याचा काळ भयानक आहे. या सगळ्या भयानक काळामध्ये आपला समाज संघटित राहणं ही काळाची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही सगळे संघटित राहणार नाही तोपर्यंत येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाची प्रगती, सामाजिक आणि राजकीय दबाव, समाजाचे प्रश्न हे सुटणार नाही. तर आपण जर असंघटित राहिलो त्यासाठी आपल्याला संघटित राहणे काळाची गरज आहे. तुम्ही सगळ्यांना शिकलेले माणसं आहेत, या ठिकाणी बरेच प्राध्यापक आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आपण बऱ्याच वेळेस सन्मानासाठी वाद घालतो, पदासाठी वाद घालतो. माझं मत असं आहे तुम्हाला की आपली एवढी ताकद भक्कम करा, तेवढी संघटना मजबूत करा की या ठिकाणी सत्ता तुमच्या पायापाशी चलत आली पाहिजे, सन्मान तुमच्या पायापाशी चलत आला पाहिजे. यासाठी तुमच्या काळामध्ये संघर्ष करायचा आहे. आज आपल्या भटके अनेक जागा रिझर्वेशन संपत चाललेलं आहे, शिक्षणामध्ये रिझर्वेशन संपत चाललेलं आहे, या ठिकाणचं राजकारणात रिझर्वेशन संपत चाललेलं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा संपत चाललेल्या आहेत. आज समाजावरती चुकीच्या पद्धतीने आरोप पर्याय प्रत्यारोप अन्याय अत्याचार होतात. जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या नावावरती आपल्या समाजाची पिळवणूक होती. त्यासाठी मित्रांनो आपण सगळ्यांनी संघटित होणे काळाची गरज आहे. आज खेडेगावामध्ये आपल्या समाजाची संख्या लहान आहे, दोन घरं, तीन घरं, चार घरं आहेत. त्या घरावरती गावातले प्रस्थापित माणसं अन्याय करतात, अत्याचार करतात. त्याच्याही पलीकडे सामूहिक अत्याचार, बलात्कार देखील करतात. यासाठी आपल्याला संघटित होणे काळाची गरज आहे. मित्रांनो, आपल्यामध्ये शिकलेले माणसं आहेत. माझी विनंती आहे शिकलेल्या माणसांना, अरे तुम्ही शिकलात, तुम्ही पुढारी झालात, तुम्ही नेते झालात, तुम्ही अधिकारी झालात, अजूनही आपला समाज अजूनही अंधारामध्ये आहे, अजूनही समाजावरती अन्याय अत्याचार होतात. त्या समाजाला आपल्याला संघटित करून त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी.